नमस्कार, आज आपण बनवणार आहे भेंडीचे भजे. त्यासाठी इथे मी एक पाव भेंडी घेतली, धुवून आणि स्वच्छ कपड्याने पुसून घेतली. आता तिला आपण अशी कट करणार आहे. अशी मधोमध कट करायची. बघू शकतात अशा खापा करायच्या. बघा अशा प्रकारचे आपण कट केले. तुम्हाला अजून एक काप टाकायचा असेल तर कापू शकतात. मी दोनच असे भाग करणार आहे, बघू शकतात तुम्ही. अशाच प्रकारच्या आता ह्या पण आपण कापून घेणार आहे सगळ्या. बघू शकतात अशा प्रकारचे आपण काप केले. आता हे ना एक भांड्यामध्ये ठेवते मी. मी मसाले घेतले, धना पावडर घेतली एक चमचा, जिरा पावडर घेतली एक चमचा, लाल तिखट आहे दीड चमचा आणि अर्धा चमचा हळद आहे, चवीपुरतं मीठ आहे. आता हे आपण आहे ना सगळं भेंडीमध्ये घालून घेणार आहे. बघू शकतात आपण हे सगळे असे मिक्स करून घेतलेत. आता या भेंडीवरती असे टाकायचे आपण. बघू शकतात इथं मसाले आपले पूर्ण लावून झाले. आता आपण याच्यावरती ना दोन चमचे बेसन पीठ टाकून घेतोय. बघा ते बेसन पण आपण पूर्ण असं चोळून घ्यायचं आणि थोडासा पाण्याचा शिपका देऊया आपण. बघू शकता तुम्ही, थोडासा पाण्याचा शिपका देऊ, त्याला मसाले लागले पाहिजे असं. बघा इथं मला कमी वाटत होतं, त्यासाठी मी अजून एक चमचा बेसन घालून घेते आणि पूर्ण असं याला लावून घ्यायचं. बघा आपलं तेल तापलंय. आता आपण एक एक असे पूर्ण टाकून घेऊया. बघा आपल्या सोडून झाल्यात. आता आपण आहे ना पलटी मारून घेऊया अशा. एकदम स्लो गॅसवर आपण कुरकुरीत अशा होऊन देऊ. बघा अशा चार पाच मिनिटं आपण पूर्ण हलवून हलवून घेतल्यात, एकदम कुरकुरीत होईपर्यंत हलवायच्या. अजून आपण त्याला दोन मिनिटं ठेवणार आहे. ते बघू शकतात आपले भेंडीचे भजे काढले. अशाच प्रकारचे आता आपण तळून घेणार आहे दुसरे पण. अशाच प्रकारचे आता आपण सगळे पण सोडून घेणार आहे.
बघा, यांना पण आपण अशी पलटी मारून घेऊया. स्लो गॅसवर आपण पलटी मारून घ्यायचे, म्हणजे एकदम कुरकुरीत अशा होतील. बघा, हे पण आता आपण काढून घेतोय. बघू शकता तुम्ही. बघू शकतात आपले भजे तयार झाले. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.